नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरसकट कर्जमाफी म्हणजे काय या विषयावर बहुतेक शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. तो संभ्रम आज आपण जाणून घेणार आहे डिटेलमध्ये, कारण की मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलं तेही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह मध्ये ते बघायला मिळणार आहे. कारण की बहुतेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे की सरसकट कर्जमाफी म्हणजे नेमकं तरी काय, कारण की सगळ्यांना जर आम्ही 2 लाखाच्या वर किंवा 2.5 लाखाच्या वर किंवा 1.5 लाख या सगळ्या गोष्टी आता फिरत आहे आणि सगळे शेतकरी याच्यामध्ये संभ्रमामध्ये. ओके, तर मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने सांगतो तुम्हाला की बघा, 2017 साली फडणवीस साहेबांचं सरकार असताना, ओके, त्यावेळेस त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना जाहीर केली. त्यामध्ये त्यांनी बहुतेक शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून पैसे ट्रान्सफर केले. ओके, त्यावेळेस 1.5 लाखापर्यंत एक कर्जमाफी होती. आणि त्याच्यानंतर काय झालं की हळूहळू बहुतेक शेतकऱ्यांचे कोणाचे eKYC राहिले होते, कोणाचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन राहिले होते. सो या गोष्टीमध्ये काय झालं, 6,56,000 शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट होणं बंद म्हणजे झाले नाहीत. आणि मग मध्यंतरी शेतकऱ्यांना फडणवीसचं जे सरकार होतं ते सरकार कोलॅप्स झालं, म्हणजे सरकार गेलं आणि जे 6,56,000 शेतकरी होते त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणं हे बंद झालं. मग
शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जी आपल्या काळात होती ना देवेंद्रजी, 2017 मध्ये देवेंद्रजींनी त्यांच्या काळात, मी होतो सरकारमध्ये, आपल्या सरकारमध्ये, हा सुनील बोलतोय आपल्या सरकारमध्ये, हा, तर 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ त्यावेळेस दिला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. या 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफी जी आहे ती वंचित राहिले होते. ही देखील खरं म्हणजे ही वास्तविक या आधीच्या सरकारने, महाविकास आघाडी सरकारने जे राहिलेले जे 6,56,000 शेतकऱ्यांना पैसे द्यायला पाहिजे होते, अरे सरकार गेलं ना, आणि त्यामुळे खरं म्हणजे या योजनेमध्ये तत्कालीन सरकारच्या कानापर्यंत किंवा कानावर जाऊन सुद्धा कानाडोळा झाला असेल, कानाडोळा केला असेल. परंतु अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी या ठिकाणी त्याबाबत घोषणा करू इच्छितो की 6,56,000 वंचित शेतकऱ्यांना ते पैसे आम्ही देणार. मी माहिती घेतली, डीबीटी पोर्टल बंद होते. फुले शेतकरी विजयराव कर्जमुक्ती योजना 2019 मध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचा निर्णय झाला होता, बरोबर आहे. 50,000 रुपये निर्णय देण्याचा मागच्या सरकारने घोषणा केली, परंतु अध्यक्ष महोदय त्यासाठी तरतूदच केली नव्हती. जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी जे आहेत त्यांचे पैसे आम्ही त्याची पूर्तता करतोय.
झाला. मग आलं उद्धव साहेबांचं सरकार, दुसरी कर्जमुक्ती योजना जाहीर केली जिचं नाव होतं महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना.
ते
1.5 लाखांपर्यंत ही कर्जमाफी, 50,000पर्यंत कर्जमाफी. सो या सगळ्या गोष्टी झाल्या आणि मग डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे यायला हवे होते, ते पैसे पण येणं ऍक्च्युली डीबीटी पोर्टलच काम करत नव्हतं खूप काही दिवस आणि ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणं बंद झालं होतं. मग परत आता काय झालं की परत ते सरकार गेलं आणि परत आता फडणवीस आणि शिंदे सरकार आलं. सो जे 6,56,000 शेतकरी होते त्यांच्या अकाउंटमध्ये परत नव्याने ते पैसे डिपॉझिट होणार आहे. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आपल्याला समजून घेण्याचा आहे की सरसकट म्हणजे काय, की ज्या शेतकऱ्यांना आपण याच्या आधीही सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांना याचा ऑलरेडी लाभ घेतलेला आहे, ज्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ऑलरेडी पैसे डिपॉझिट झाले होते, ज्यांना कर्जमुक्ती झालेली होती, अशा शेतकऱ्यांना याच्यामध्ये लाभ मिळणार नाही. जे शेतकरी 6,56,000 आणि अजून कुठले शेतकरी त्याच्यामध्ये ऍड झाले असतील तर अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. आता परत अजून त्यांनी 1-2 दिवसापूर्वी जाहीर केलं की जो नवीन GR आलेला आहे की हे जे 1.5 लाखांपर्यंत असं कर्ज होतं हे कर्ज तर माफ होईल, बट आता त्याच्यावर जे काही कर्ज असणार आहे ते कर्ज शेतकऱ्यांना फेडावंच लागणार आहे, बट त्याच्यावर लागणारं जे व्याज होतं ते व्याज आता शेतकऱ्यांना माफ होणार आहे आणि पुनर्गठन हे स्कीमचं करण्यात येणार आहे. बहुतेक शेतकऱ्यांना आता असा पण संभ्रम आहे की आम्ही जर संभ्रम म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांनी जे नियमित कर्ज फेड केली होती मग अशा शेतकऱ्यांवर अन्याय व्हायला नको म्हणून फडणवीसांनी मागच्या आठवड्यात सांगितलं की अशा शेतकऱ्यांना आम्ही 15% पर्यंत त्यांनी जे कर्ज फेडलं होतं ते 15% पर्यंत त्यांना परतफेड केली जाईल, म्हणजे जवळपास 25,000 पर्यंत ते शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. ओके, सो ही सगळं ओव्हरऑल स्टोरी होती. सरसकट म्हणजे काय नक्कीच तुम्हाला कळलं असेल मित्रांनो, आणि म्हणून हा आपला महत्वाचा व्हिडिओ होतो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करायचा, शेअर करायचा. धन्यवाद.